नमस्कार मित्रांनो. मित्र, रात्रीचे बारा वाजले होते. रेल्वे स्टेशनावर आपल्या मित्राला सोडायला सुरेश व प्रकाश दोघं आले होते. दोघं तरुण, म्हणजे पंचवीसचे होते ते. बस रेल्वे स्टेशनावर थांबले. त्यांचे मित्र रिक्षाने आला, हे सायकलीवर आले होते, डबल सीट. बस मित्राला स्टेशनावरती भेटलेत. अंमळनेर रेल्वे स्टेशन, बारा वाजले होते रात्रीचे. सुरत भुसावळ गाडी आली अंमळनेर स्टेशनावरती, रात्रीचे बरोबर बारा वाजता आली. बरेच प्रवासी उतरले. गाडी अशी खालीच होती. यांनी त्याचे मित्र पंकज पंकजला गाडीत बसवला. त्याला नागपूर जायचं होतं. व इथून भुसावळ भुसावळहून भरपूर एक्सप्रेस गाड्या होत्या, तो निघून जाणार होता. थोडा वेळ गप्पा मारल्या, तो परत प्लॅटफॉर्म सुमसाम होऊन गेला. सर्व लोक निघून गेले, फक्त हेच होते. बस गाडीला लाईन झाली, गाडी निघाली. मग हे वापस निघाले. चला स्टेशनाच्या बाहेर आले. स्टेशनाच्या बाहेर आल्यावरती हिवाळ्याचे दिवस, खूप थंडी पडली होती. यांच्या अंगात तसं स्वेटर टोपी होतीच. बाहेर आल्यानंतर फक्त एकही प्रवासी नव्हता, रिक्षा पण नव्हत्या, कोणीच नाही. बस यांच्या यांनी सायकल काढली. आता सुरेशने सायकल चालवायला गेली, प्रकाश मागे कॅरीवर बसला. मस्त चालवता येते सायकल. निघाले स्टेशनावरून. चला आता घरी जायचे आपल्याला, काय गप्पा मारत मारत निघाले. रस्ता लागले, मेन रस्त्याने ते लागले. मेन रस्त्याने लागल्यानंतर काय झालं, सुरेश एकदम थांबला. हे बघ, आपण ह्यामधल्या शॉर्टकटच्या रस्त्याने आलो ना, पुढे बघा दीड दोन किलोमीटर पुढे जायचं, पण तीन चार किलोमीटर, आणि मी खूप थकलेलो आहे बा एवढं. आणि रात्रीची वेळ सुमसाम शांत एरिया आहे, काही एवढे फेरतून जायचं, आपण शॉर्टकटने आलो ना, शॉर्टकटनेच जाऊ. पण प्रकाश म्हणाला, नाही भाऊ, आपण या रस्त्याने तर येऊन गेलो, शॉर्टकट आहे, परंतु आपल्याला हे तीन चार किलोमीटरचा फेरा पडला तर चालेल, पण शॉर्टकटने जायचं नाही. तर अरे बाबा, शॉर्टकट शांत रस्ता आहे बघ, रस्ता लागला का इलेक्ट्रिकचे खंबे. प्रकाश, अरे बाबा दोन तीनच लाईटर चालू आहेत, पुढे खंबे आहेत, पण कुठे लाईट आहेत. आणि हे बघ थोडीशी कॉलनी आहे, पुढे घरं आहेत, काय अंतर गेलं का मग काय पुढे शॉर्टकटनं रस्ता म्हणजे एकदम पुढे काहीच नाही, एकदम शेती सर्व, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी वगैरे, सुमसाम रस्ता आहे. आणि तुला माहिती आहे का? सुरेश म्हणाला, काय माहिती आहे? अरे बाबा, हा भुताटकीचा रस्ता आहे, रात्रीच्या वेळेस जायचं नाही. सुरेश म्हणाला, मलाही माहिती आहे भुताटकीचा रस्ता आहे. अरे कशाचे भूत काय असतो, काहीच नसतो, आपण नेहमी या रस्त्याने येतो जातो. प्रकाश म्हणाला, अरे बाबा एक गोष्ट खरी आहे, आपण नेहमी येतो जातो पण दिवसा, आता रात्रीचे किती वाजले आहेत का, सव्वा बारा होऊन गेलेले आहेत, आणि या रस्त्याने गेला ना भयाने बरं, खरंच सांगता भुताटकीचा रस्ता आहे, जाऊच नको, चल चल वळव सायकल. सायकल उभी केली होती सुरेशने, आणि मागे मस्त कॅरीवरती दोघांकडे पाय टाकून प्रकाश बसलेला होता. मग प्रकाशने, बघ मी सायकल चालवतो, आपण फिरायच्या रस्त्याने जाऊ, मी चालवतो लागलं असतं.
सुरेश अरे बाबा खूप फेऱ्याचा रस्ता आहे, चाल ना मी तुला चालवतो ना सायकल, तुला काय शॉर्टकटने चाललं जाऊन आपण कुठं तीन चार किलोमीटरने फेऱ्यातून चालतो. तो नाही बाबा भुताटकीचा रस्ता आहे, मला भीती वाटते. मग सुरेश म्हणाला तू कुठं सायकल चालवतोय? अरे बाबा सायकल तर मी चालवतोय ना, चाल जाऊ दे बस. सुरेशने ऐकलं नाही आणि रस्ता मोठा होता, मस्त सायकल चालते, काही घरं होते रस्त्याच्या दोन्ही बाजूला असे घरं होते, पण सर्व शांत, सर्व घरात सर्व झोपलेले, बाहेर लाईट नाही, काही नाही, काही नाही. पुढे आले असं बरेच घरं होते, दोन रस्त्याच्या दोन्ही साईडला बरेच घरं होते, काही अंतरापर्यंत ते घर होते. मग पुढे मात्र फक्त रस्ता धरून झाडी आणि शेती, बा काहीच नाही, चालले ते. आता हा रस्ता भुताटकीचा आहे. प्रकाश घाबरत होता पण सुरेश घाबरत नव्हता. सुरेश म्हणाला अरे बाबा भुताटकीचा रस्ता, भुताटकीच्या रस्त्यानं लोक याला घाबरतात, दिवसा वापरतात, तेव्हा भुताटकी नसते का? आणि म्हणतात दुपारी बारा ते चारपर्यंत भूत रस्त्यात दिसू शकतात. मग प्रकाश म्हणाला दिसू शकतात नाही, बारा ते चारमध्ये बऱ्याच लोकांना इथे झपाटलेलं आहे या रस्त्याने दिवसासुद्धा, आणि आता तर रात्र आहे, मी सांगतोय बघ बरं काही झालं तर बघ, तू तू तुला मी जबाबदार धरीन. सुरेश म्हणाला मला जबाबदार धरशील? अरे भूत आले आणि त्यांनी आपल्याला मारून टाकलं तर मला जबाबदार धरून तू जिवंत होऊन जाणार आहे का? अरे हा ते बी खरं आहे. प्रकाश म्हणाला जाऊ दे चाल बा, आता तू डेअरिंग केलेली आहे, आता नाही बघ आपण तरुण मुलं आहेत, काय घाबरायचे रे, अरे भूत असलं बी तर आपण वेगाने पळून जाऊ, तीन चार किलोमीटर असं फेऱ्यातून जाण्यापेक्षा बरं आहे ना, आणि शांतपणे आपण निघून जाऊ. तो नाही अरे बाबा पण पुढे लाईट पण नाही, बघ बघ काय ना किती सुमसाम आहे, शांत वातावरण. तो तो लाईट नसले, चांदणी रात्र आहे, चांदणी रात्र आहे बघ, आणि रस्ता दिसतो ना आपल्याला, आणि रस्त्यावर ट्रॅफिक नाही काहीच नाही, आपण बिनधास्त चाललो, काय घाबरायचं. प्रकाश म्हणाला तेच म्हणतो मी, भुताटकीचा रस्ता आहे इथं, रात्री अरे संध्याकाळपासून कोणी ज्या रस्त्याने जात नाही आणि तू बिनधास्त या रस्त्याने जातोय, तो मी आहे ना घाबरू नको, चाल मस्त ते सायकल चालवत आहे. खरंच वरती चांदणी रात्र होती, थोडंफार ढग वगैरे दिसत होते आणि रोड दिसतोय, मस्त रस्ता दिसत होता, मग काय टेन्शन आहे. मग तो सुरेश मस्त सायकल चालवत, दोन्ही गप्पा मारताय, गप्पा मारता मारता काय आलं, आता हे चालताय तेवढ्यामध्ये त्यांना समोर आवाज आला, सायकल चालते. अरे सुरेशने बघितलं, बघ बघ कोणतरी जातोय बघ सायकलीवर. काय प्रकाश तुम्हाला घाबरतो बघ, हा मनुष्य बी कोणीतरी आहे, तो जातो ना, चला चला वेगाने आपण त्याच्याजवळ जाऊन त्याला मोठपणे हो कोण आहे कोण आहे कोण आहे भाऊ कोण, थांब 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 आम्हाला येऊ दे. याने जोरात सायकल चालवायला लागला. आता मागे प्रकाश बोलायला डबल सीट होतं, जोर जोरात सायकल चालवली, त्या माणसाला गाठलंच. तो मनुष्य पाहिला, अंधार होता. प्रकाशने पाठीमागे बसला, त्याने मोबाईल सुरू केला, मोबाईलच्या टाचच्या प्रकाशात पाहिलं, म्हातारा मनुष्य होता, दाढी वगैरे पाहिलं, सफेद दाढी. त्याने वळून पाहिलं यांच्याकडे, त्यानं आणि डोळे असे टपोरे होते. तो ना, भाऊ तुम्ही कुठं निघाले? तो अहो कुठं निघाला म्हणजे आम्ही बी रस्त्यावर चालतोय ना, आम्हाला पुढच्या कॉलनीत जायचं आहे. ते म्हातारे बाबा म्हणाले, हो मला पण पुढच्या रस्त्याने जायचं आहे. सुरेश म्हणाला, अरे टाचची काही जरूर नाही, रस्ता दिसतोय, कशाला टाच बॅटरी वाया घालवतो, दिसतो ना रस्ता, काही जरूर नाही. तो नाही नाही त्यांनी पूर्ण पाहून घेतलं काही चोर दरोडे खोरतो नाही बा मनुष्य चालतोय. पाहिलं नाही, सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा मनुष्य होता. मस्त त्याने बी असं जॅकेट घातलेलं होतं, लांब बायांचं शर्ट होता, मस्त सायकल चालवत होता, दाढी मोठी दाढी होती, पांढरं सफेद, डोक्यावरती मस्त थंडीची टोपी घातलेली होती, खाली धोतर होतं, शर्ट धोतर, मस्त सायकल चालवत होता तो. मग प्रकाशने मोबाईलचा टाच बंद केला. सुरेश म्हणाला, बाबा एवढ्या रात्री तुम्हाला भीती नाही वाटत का? अहो हा भुताटकीचा रस्ता आहे. बाबा म्हणा, हो भुताटकीचा रस्ता आहे, मला माहीत आहे, तुम्ही भूत आहेत का मला भेटलेले? सुरेश आणि प्रकाश एकदम जोरात आला, बाबा आम्ही भूत नाही, तुम्ही भूत असाल भूत. तो बी जोर जोरात, हो मी खरंच भूत आहे. सुरेश म्हणाला, बाबा तुम्ही डेरिंगबाज दिसता, आमची मजा घेता वाटतं, मस्त भूत कुठं सायकल चालवतो का? तर अरे बाबा सांगताच येत नाही, भूत भूत काही बी चालवतो, गाडी चालवतो, सायकल चालवतो, सर चालवतो. मग तर बाबा तुम्हाला कुठे जायचं? अरे भाऊ ह्या रस्त्याने शॉर्टकट गेलं का पुढ पुढचा रस्ता लागतो बघा, आता मध्ये सो पूर्ण शेती आहे, पुढचा रस्ता लागतो, तो रस्ता लागला का लगेच एक तिथं माझे घर आहे. असं का? मग शॉर्टकट पडतो म्हणून मी इकडून जातो, नेहमी जातो मी, रात्र बित्र काही पाहत नाही. यांना धीरसा आला, चला आपला कोणतरी सोबत भेटला, बस पुढे चालताय. पुढे चालतात तेवढ्यामध्ये रस्त्यावर कोणीतरी उभं असलेलं दिसलं. सुरेशने सायकल हळू केली, मग कोणतरी उभं होतं, असा हात केला आणि म्हणलं, बापू कुठे चालणार रातले? सुरेश दचकला, आपल्याला कसं का म्हणता? मग तो म्हातारा म्हणला, अरे हो मी घर चाललो. यांनी दोघांनी सायकली थांबवल्यात. तो माणूस जवळ आला, तो ना बापू हा रस्ता कशाला जाय राहणार तुम्ही, तुला माहितीच आहे ना हा रस्ता भूती असे, या रस्ता म्हणून घरा भुतडस येतस. तो मला माहितीच आहे, आज नसे काही, मी तर नेहमीच जास, तुला तर चांगलं माहितीच आहे. आणि शॉर्टकट केला पडत भाऊ आपलं घरले, मला जुनं घर आहे, त्या जुनं घर जय राहणार मी, बरं तू काही चिंता करू, मी बरोबर जासू. बरं चालू नाही का. मग दोघांनी सायकल सुरू केला, पुढे नेलं. सुरेशला वाटलं की बापू का हो बाबा तुम्हाला यांनी कसं का ओळखला बापू एवढ्या अंधाऱ्यात? तो म्हातारा हसला. तो ना जे पोरांनो घाबरायचे नाही, अरे बाबा अंधार बसलं तरी आपले नेहमीचे जे लोक असतात ना ते अंधारात सुद्धा आपल्याला बरोबर ओळखतात. बापरे कमाल आहे. तर आम्हाला बी तर कोणीच ओळखत नाही. तर ह्या रस्त्याने तुमच्या कोणी ओळखीचे भेटले का? म्हणे नाही. मग ओळखीचे भेटले ना बरोबर ओळखते ना, हळूहळू ओळख झाली का सर्व ओळखतील तुम्हाला पण, काही चिंता करू नका. आता सुरेशनं प्रकाश विचार करू लागले की बापरे कमाले अंधारात बापूला कसं का ओळखलं यांनी? तुम्ही तुमचं नाव काय? नाही मला बापू म्हणतास, काही चिंता नका करा तुम्ही, चाल मीच आहे ना तुम्हाला बरोबर, आपण बरोबर पोहोच, मी तुम्हाला बरोबर पोहोचाडस. तथा ना रस्त्याकडे जाणंच आहे ना, बस त्या रस्ता बरोबर पोहोचाडी दिस मी तुम्हाला. मग यांना वाटलं कमाल आहे. म्हणजे त्यांना रस्त्याला आमले बी माहिती आहे, आम्ही बी गण गण सावा जात, पण रातनं ही पहिलीच टाईमची. म्हातारा म्हणाला, पोरसवान आज काय असे माहितीच आहे का तुमले?
हे दोन्ही दचकले, काय आहे? अरे आज अमावस्या शे, समस्या चाला बाबा, बरं ना, मला बी तुम्ही सोबत भेट गेली, तुमले बी म्हणे सोबत भेटी भेटी गई, आपण तिघींच्या तिन्ही बरोबर सोबत चालणार जसं, काही चिंता करू आपण अमावस्या शे बरं, जरा संभाषण चाला ना. बर बापरे, प्रकाशला धडकी बोलली. प्रकाश म्हणाला, सुरेश तरी तुला सांगत होतो अमावस्या या रस्त्याने जाऊ नको, एक भूतिया रस्ता आहे बरं. तो उद्या रे बा, आपल्या सो बाबा आहेत ना, तू काय चिंता करतो का हो बा बाबा? अहो बापू, तर हा बापू शे ना, तुम्ही अजिबात चिंता करा नाही, मी शे बरोबर तुम्हाला पोचले दिसू. रस्ता चालताय, रस्ता चालताय, तेवढ्यामध्ये अजून दोन लोक समोर येताना दिसले. बापरे, त्यांनी लगेच हात दिला, बापू कथा चालणार. बाबा म्हणाले, अरे भाऊ मी म्हणा जुना घर चालनो. ते दोघं म्हणाले, अहो पण भाऊ भूत्या रस्ता कथा जाई राहणार. आता यांनी हळूहळू सायकल चालवणं सुरू केलं, तर बापू हळूहळू चालवत आहे. तर समोर ते आले, रस्त्यातच उभे राहिले. यांना नाईलाजाने सुरेशला खाली पाय टाकू लागले. सुरेश दोन्हीकडे पाय टाकून बसलेला, तर ते पटकन खाली पाय टाकले. तर ते वापस फिरा बरं, हो पोरस तुम्ही कोणसे, तुम्ही वापस फिरा, हो रस्ता जाऊ नका, भूत्या रस्ता शे, हो खतरनाक रस्ता शे, तुम्ही कथा जाय राहणार. या बापून काय ऐकतं, बापू का धल्ला पडला माणूस आहे, यांना काय यांना काय शे आज शे काल दिन नाही, यांना काय भरोसे लागतंच, तुम्ही जवान शेतच, तुम्ही वापस फिरा. प्रकाश म्हणाला, सुरेश खरंच वापस फिरा, पण बाबाला जाऊ दे, बाबाला काय म्हातारा माणूस येत काय काही बी झालं तर काय फरक पडतो. नाही भाऊ तू चाल वापस कर, मी सायकल चालवतो लागलं तर. सुरेश म्हणाले, हे बघ घाबरू नको, अरे आपण तरुण आहेत, म्हातारा घाबरत नाही ना, आपण काय घाबरायचं. प्रकाश म्हणा, मी तेच सांगतो ना, म्हातारा आहे, म्हातारा घाबरत नाही. आणि तुम्ही काय करता, ते दोघं समोर उभे होते, ते बी हसलेत, म्हातारा बी हसला. तो म्हणायचा, पोरसवन वापस फिरा ना शेका तुम्ही, जा बाबा मी तर चाललो. ते दोघं म्हणाले, बापू संभाषण जा, भूत्या रस्ता शे बरं, तुम्हाला तर चांगला माहिती आहे, तर बिंदास जास्त तुम्ही. बापू म्हणाले, आपलं तुम्हाला तर माहिती आहे ना, मी नेहमीच जास, काय तुम्ही चिंता करता, जाऊ द्या चल ना. म्हातारा सायकल सुरू केली, ते दोघं लोक होते ते बाजूला झाले. मग सुरेशने बी सीधी सायकल सुरू केली, म्हाताऱ्याच्या मागे चालले. रस्ता अंधारघुडूप, दोन्ही बाजूला झाड झाडी, चंद्र तर नव्हता कारण अमावस्या होती, मात्र चांदण्या होत्या आणि च त्या चांदण्याच्या प्रकाशात रस्ता मात्र मस्त चमकत होता. जाऊ दे आजूबाजूला अंधार असला तर अंधार, रस्ताकडे पाहायचं आणि निघायचं. मग प्रकाश म्हणाला, मी असं करतो, मोबाईलचे टास्क सुरू करतो. तो हो बघ टास्क बिस्क का सुरू करू नको, आम्ही बरोबर जाऊ, रस्ता दिसतो ना आपला, आणि कोण आहे कोण समोर कोणावर आदळणार आहे आपण, रस्ता दिसतोय, चला. ते बापू मस्त सायकल चालवता, हे बी त्यांच्यासोबत चालायला लागले. हा तो बापू जोरात सायकल चालवता, यांच्या पुढे पुढे चालायचे. सुरेश बापरे प्रकाश देख बापू कितला वय ना शे, तरी मस्त सायकल चालायला राहणार ना, आपण नाही चालायला राहणार, मना मना कुठेला जोर बी लागी राहणार. प्रशांत येडा ना का, अरे मी मागे बटेल शे ना, डबल सीट शेतच बा आपण, मग आपलं स्पीड कमी राहणार शे.
हां, मग ते मला, बापू अहो जरा हळू चालवा, आम्हाला इतकं स्पीडली सायकल चालवतात नाही, आम्ही डबल सीट आहे, आता आम्ही मागे पडी जासूत बरं, हां भूतभीत पकडलेली ना आमले. सुरेश म्हणाला. प्रकाशला एकदम अंगावर काटा आला, हो बापरे. आजूबाजूला पाहिलं, आता थंडी खूप पडलेली होती, खूप थंडी वाजत होती. स्वेटर टोपी असून बी यांना खूप थंडी भरत होती, कारण सायकल चालवताना थंडी लागतेच अजून. आजूबाजूला फक्त रातकिळ्यांचा आवाज, किर्र, रात्र सुमसाम, शांत वातावरण, एकदम शांत वातावरण, कोणीच नाही. या तीन लोकांशिवाय कोणी नाही. दोन सायकली चालताय, हे डबल सीट बसलेले चालले. थोडंसं पुढे आले तेवढं त्यांना एकदम रस्त्याच्या बाजूला शेकोटी पेटलेली दिसली. अरे बापरे, प्रकाश म्हणाला, बापरे, भुत्या रस्त्याने तर मस्त शेकोटी पेटून लोक अंग शेकतायत, काय कमाल आहे. कुठे समोर आले, शेकोटी समोर दोन लोक बसलेले होते, मस्त अंग शेकत होते. त्यांनी लगेच आरोळी मारली, अहो बापू कथा चालणार. विचार करू लागले, बापूंना तर सर्वच ओळखता, पण अंधाऱ्यात आपण शेकोटीपासून दूर आहे अजून, शेकोटी नाही, चला शेकोटीचा उजेड पडला ना, त्याच्यामुळे त्यांनी ओळखलं असेल त्यांना. मग बापूने लगेच सायकल थांबवली. काय रे भाऊ बेटा, काय कराय ना? तर काही नाही भाऊ, अंग शिकिरानो, चल उतर खाली, आमना बरोबर एक खावला, मग नाश्ता पाणी करले थोडंसं. हां, सुरेशला वाटलं की सुरेशने सायकल थांबवली, खाली पाय टेकवले. प्रकाश म्हणाला, चल जाऊ दे भाऊ सुरेश, चल आपण पुढे. पण सुरेशची काही हिंमत होत नव्हती पुढे जायची, कारण अमावस्येची रात्र आणि पुढे काय अंधार ग्रुप आणि अगोदरच भुत्या रस्ता आहे. ते दोघं लोक मस्त अंग शेकत बसले होते. म्हाताऱ्याने बी सायकल स्टँडला लावले, मस्त तिथं गेला, अंग शेकायला लागला. आता भीती आणि खूप थंडी पडलेली, त्याच्यामुळे दोघांनी विचार केला, चला आपण बी अंग शेकू म्हणे. सुरेशने म्हणे, उतर उतर प्रकाश उतर. मग प्रकाश उतरला, सुरेश उतरला, सायकल स्टँडला लावली, गेले शेकोटी भोवती बसलेत, अंग शेकू लागले. पाहिलं दोन लोक होते, एका दोघांनी शाल पांघरलेली होती, मस्त अंग शेकत होते. पण एकदम त्याच्याकडे का त्यांच्या हातामध्ये काय होतं माहिती आहे का? मुर्गी मटण, डायरेक्ट एक अख्खी मुर्गीचे असे तुकडे तुकडे करून असे खाली ठेवलेले होते जमिनीवर, आणि एक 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 ते असं एक एक पीस असं मस्त शेकोटीवर भाजत होते. यांना एकदम जाणवला, उग्र दर्प यांच्या नाकात घुसला. बापरे बापरे, मुर्गी खात आहे. प्रकाश म्हणा, हो बापरे यार, तुम्हाला काय लाज वाटत का? अरे अमावस्यानं टाईम शे आणि तुम्ही आगतीवरती मस्त कोंबडीनी पार्टी कर ना. तर ह आम्हाला अशी सवय जे देख भाऊ, अरे अशी तुम्ही शेकोटी म्हणतोस ना, शेकोटी आहे आगती, आगतीवरती असं भाजेल मटण रास ना कोंबडी ना, अरे असं चवदार लागास द्या, तुम्ही बी खाई दे का. हे दचकले नको. मग त्यांनी म्हाताऱ्याला दोन पीस दिले, म्हाताऱ्याने घेतले, मस्त खातोय तो भाजलेले पीस. बापरे मुर्गीचे. मग दोघं बी खातायत, भरपूर पीस असे पडलेले होते आणि मस्त एक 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 भाजताय, हाताने डायरेक्ट हात घालून ते भाजताय, उलटे सुलटे करताय शेकोटीवर. शेकोटीवर मस्त जाड चालू आहे, लाकडं लाकडं, लहानशी शेकोटी पण असं एकदम प्रखर लाकडं होती, त्याच्यावरती मस्त असे पीस ठेवत, एक एक दोन दोन ठेवत होते, भाजून बाजूला काढत होते, दोघं खात यांना अरे ग्लॅरे बोल अरे. प्रकाशला धडकी भरली, बापरे अमावस्येची रात्र आणि हे मस्त इथं शेकोटीवरती मस्त चिकन खात आहेत. तो म्हातारा मस्त चिकन खातो दोघं हातात धरून धरून. प्रकाश लगेच सुरेशला ना, सुरेश चल पहिले लवकर. मग ते दोघं होणार आहे काय पै बट काय बटचं नुसतं आमना तोंड देखील राहणार का, चला तुम्ही बी या, तुम्ही बी खाऊ लागा आमना सोबत, नुसतं का आमना तोंड पै राहणार तुम्ही, नाही नाही चांगलं नाही, आमना आमले कंपनी द्या लिहा. बस त्यांनी पीस घेतले आणि प्रकाशच्या धरला बळजबरी प्रकाशच्या हातात एक पीस दिलं. लगेच सुरेश उठायला लागला, लगेच सुरेशच्या बी हातात एक पीस देऊन दिला. अरे खाय रे खाय रे. हे दोघं इतके थरथर कापायला, नाही नाही आमले नाही आमले आमले आम्ही आम्ही गरीब, अरे बाबा आम्ही मटण मच्छी खातत नाही, आमले चालत नाही. लगेच त्यांनी त्यांच्या हातात वापस करून दिले, त्यांच्या ब- जमिनीवर खाली ठेवून दिले. जमिनीवर पाहिलं खाली तर बापरे, एक का दोन कोंबड्या कापल्या होत्या का काय, आणि किती पीस होते मस्त असं जमिनीवरती मस्त पीस ठेवलेले होते. जाऊ दे भाऊ, तुमले चालतच नाही मग उपयोग काय शे, बरं जाऊ द्या, गंमत दे काम नाही. मग दुसरा म्हणाला, अरे भाऊ त्या मटण मच्छी खातत नाही आणि त्या काय आपलं तोंड देखील आहे ना, त्या कसं गंमत देखतील बरं, त्याला चांगलं वाटत का, जाऊ दे रे भाऊ तुम्ही जा, तुम्ही जाता नाही खातं. सुरेश म्हणाला, नाही भाऊ आम्ही एकट्याने, बाबा तुम्ही मला पुढे जायचं आहे ना. बाबा हो मला एवढं पीस तर खाऊ द्या, दोन दोन तीन पीस तर खाऊ द्या भाऊ, मला मित्रच आहे तसे या यासना बरोबर ते असले कंपनीत राहिलो मी, आता तुमले चालत नाही नाही आलाच ना. बापरे, दोघं उभे राहून गेले होते सुरेश आणि प्रकाश. त्यांचे बाबा चला हो चला. मग प्रकाश म्हणाले, बघा बाबा तुम्ही मस्तपैकी पीस खा, आम्ही निघतो. सुरेश आला लगेच त्याने सायकल स्टँडवरून काढली. प्रकाश लगेच म्हणाला, सुरेश बस, काही जास्त अंतर नाही, मी घेतो तुला आता डबल सीट, तू मागे बस. बसला लगेच सुरेश मागे पाय टाकून बसला, दोन्हीकडे पाय टाकून मस्त चालवायला लागले. तेवढ्यामध्ये मागून आरोडी आले, अरे वो थांबरे थांबरे, आम्हाला येऊ द्या येऊ मला येऊ द्या. यांनी सायकल हळू केली, म्हणजे डबल सीट असल्यामुळे हे जोरात सायकल चालवत बी नव्हते. तर मागून तो म्हातारा येत होता सायकलवर. तर काय भाऊ मी फटफट फटफट खायली ना, गपा गप गपा गप जिथलं खाता तिथलं खायली ना बाबा, पण काय मी विचार करत तुम्ही चालणार अमावस्याने राहते अहो रस्ता भूती शे अगोदरच भूतना रस्ता शे हो, भूतच भूत राहतच या रस्तावर. आणि तसं म्हणून तुम्ही चालणार मी एकटा पुढे जसो म्हणून मी बी विचार करतो. मग सुरेश मागे बसला, तो बाबा तुम्ही तर म्हणता मी नेहमी आता घाबरत ना, आज का बरं घाबरणार? अरे बाबा आज निघोट नाही रे, मी आता काय खाधं, मग कोंबडी खादी मी, भाजेल भुंजायल चांगली मस्तपैकी भुंजायल कोंबडी खादी, आणि मग मी एकटा कसं काय येऊ बरं, विचार करा तुम्ही बी. अरे बापरे खरं आहे, बस मस्तच आहे चला तेवढं म्हणजे आता मग तर ते अजून अंतर कसं पास होतं आपण निम्म्या अंतरावर कसं काय. थोडेसे पुढे आले तर दोन आकृत्या दिसल्या, एकदम दचकले दोघं, बापरे कोण आहे. हळूहळू सायकल गेली, त्या दोघं आकृत्याला असा हात दिला, ओ बो कोण आहे कोण आहे, थांबा थांबा थांबा. यांनी सायकल थांबवल्या. फक्त पन्नाशीचा एक मनुष्य होता आणि पस्तीस बाई अशी दोघं नवरा बायको वाटत होते. ते म्हणायचे भाऊ आमले जरा साथ द्या थोडीशी, काय मग ना, आणि तुम्ही एवढ्या रातले ह्या रस्त्यावर कसं काय. तो बाबा म्हणाला, अरे भाऊ भाऊ तू तुला बायकोले लय सज्जायला नका म्हणतो हां म्हणे मिसेस ती, अरे हा मिसेस बायको जी असेल ती, आणि असं रस्ता मान तुम्ही जरा, अरे भुत्या रस्ता शेहू, आणि या भुत्या रस्त्यावर तुम्ही असं कसं काय अर्धा रस्ता मान. मग ते बाबा म्हणाले, ती बाई बी म्हणाली, अरे भाऊ आम्हीच भूतच येतस. बापरे, तिघ तिघ दचकले, सायकल सहित मागे सरकले. दोन चार पाहिलं, ओ बापरे भूत, बाबा म्हणा बापरे भूत, तुम्ही भूतच येतच. तर हां आम्ही भूतच येतच ना. प्रकाश म्हणा देख सुरेश, मी तुला म्हटलं होतं ना भुताटकीचा रस्ता आहे, भुताटकीच्या रस्त्याने भूत भेटीलच, देख बरोबर भूत भेटणार, अरे पै पै आते. मग त्या म्हाताऱ्या बाबाने यांची सायकल लागली धरून घेतली. अरे घाबरू नका, पोहू नका, या की नाही आपली मजा लिहि राहणार. ते दोघं खडकून नसायला लागले. मग म्हाताऱ्या बाबा म्हणाले खरं सांगा तुम्ही कोण आहेत? ते म्हणाले बाबा आम्ही भूतभीत काही नाही, घाबरू नका, चला. आम्हाला काय झालं माहिती आहे का? काय झालं सांगा बरं. मग प्रकाश आणि सूर्याला थोडंसं धीरसा आला. ते अरे बाबा आम्ही स्टेशनावर उतरलो, मित्राला फोन केला, मित्र म्हणे या. आता हा मधला शॉर्टकट रस्ता मला माहिती होता, मित्राच्या घरी जायचं होतं. त्याला सांगितलं स्टेशनावर ये, पण त्याला फोन केला तो तो माझी गाडी सुरू होत नाही, मी काय करू, तुम्ही असं करा रिक्षा करून या. आता त्याची वाट पाहण्यात आमचा वेळ गेला, रिक्षा तर सर्व चालले गेले, तर मग काय करायचं, पैदलच निघालो. चला. मग त्याला फोन केला, हे बघ आम्ही पैदल निघतोय. मग तो ना असं करा मेन रस्त्याने या. पण आम्ही त्याला सांगितलं नाही नाही हा शॉर्टकटने येतो आम्ही, आम्ही गाडी सुरू होत नाही, गाडी सुरू झाली का लगेच या शॉर्टकटच्या रस्त्याने जे आम्ही तोपर्यंत जितका रस्ता पा करते तेवढा करतो. तो म्हणाला की नाही नाही तुम्ही येऊ नका येऊ नका असं म्हणाला. काय झालं काय नाही माहिती हो, आमचा फोनच कट होऊन गेला. आम्ही विचार केला, त्याला सांगितलं ना आपण शॉर्टकटने येतो, आम्ही निघालो. आता दोघांच्या आता मोठमोठ्या बॅगा होत्या, त्याला चाकू होते. त्याला बाबा या बॅगा ओढून ओढून सुद्धा आम्ही थकलो, आम्ही अर्धा अंतरून गेलो, अजून त्याच्या पत्तानी बरं फोन बी लागत नाही, काय करायचं. आम्ही वाट पाहत होतो की कोणतरी भेटेन तर बरं येईल. असा लोक सांगतात हा भूत्या रस्ता आहे. मित्रांनी मी सांगितलं, पण आम्हाला काही विश्वास नाही, भूतभीत कसे काही नसतो, नुसतं मनाचा खेळ असतो. म्हणून आम्ही बिंदास निघून गेलो. किंवा ते चालतो रस्ता संपत नाही, आम्ही बॅगा ओढून थकून गेलो. म्हणून आम्ही थांबलो, बा कोणतरी भेटेन तर बरं होईल, बा बरं झालं तुम्ही भेटले तर. मग म्हातारा नाही बघा ताई ती बॅग द्या, माझ्या सायकलला मागे ठेवतो बघ. त्याने स्टँडला सायकल लावली बाबाने, ती ताईची बॅग घेतली, कॅरीला ठेवली. मग यांना बी दया आली, यांनी त्या त्या माणसाच्या जवळची बॅग घेतली, ती बी यांच्या सायकलला लावून दिली. मग तिघं गप्पा मारत मारत निघाले. ते गप्पा मारत मारत येत होते. बाबा म्हणाले बघा भाऊ ताई असं या रस्त्याने कधी यायची नाही, भूत्या रस्ता आहे, भूताटकीशे बरं या रस्ता, पण गैरी भूताटकीशे, तुम्ही कसं काय डेअरिंग करी. ते दोघं म्हणाले बाबा आम्हाला माहिती आहे भूताटकीच्या रस्ता, पण आम्ही भूत खेतं कशालाच घाबरत नाही, आम्ही बिनधास्त येतो, अजिबात घाबरत नाही आम्ही. पण काय ह्या बॅगा ओढून ओढून आम्ही थकून गेलो. आणि काय कमाल आहे, आम्हाला शॉर्टकट वाटायचे, कारण आम्ही नेहमी मित्रासोबत आलो की आम्ही रिक्षाने जातो तर शॉर्टकट वाटला, पण पैदल आल्यावर समजलं रे बाबा खूप मोठा रस्ता आहे हा, काही कमी नाही हा रस्ता, शॉर्टकट कसे शॉर्टकट पैदल आल्यावर समजतो. आणि बॅगांचं ओझं, हे तिघं त्या दोघं जण मस्त गप्पा मारत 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 चालतात. थोडंसं अंतर पुढे आले, आता दूर रस्ता दिसायला लागला, समोर वाहनं जात होते, मोठा रस्ता मेन, आणि ह्या रस्त्याला सुमसाम शांत वातावरण संपूर्ण, दोन्ही साईडला शेती आणि झाडी, कोणीच नाही, फक्त हे सर्वजण गप्पा करताय, त्याच्याच फक्त आवाज. मग प्रकाशला वाटलं बरं झालं बाबा आपण सर्व कंपनी होऊन गेलो, पाच लोक होऊन गेलो, म्हणून आता काही बिन बिंदास म्हणून. आणि रस्ता बी काही दूर आला नाही बघा, तो दूर वाहनात जाताना दिसत आहे, काही अंतर जास्त राहिलं नाही. चला चला लागलेत, गप्पा मारतायत. मग ते बाबा म्हणाले वे असे रात्री बेरात्री या रस्त्याने जायचंच नाही खर्च, भुताटकी असते. मग ती ताई म्हणाली, अहो बाबा आम्ही सांगितलं ना आम्ही घाबरत नाही भूताबिताला, आम्ही थकलो कशाने, ह्या बॅगांमुळे थकलो. बरं झालं बाबा तुम्ही सायकलवर बॅगा लावून घेतलाय, चला. मग थोडेसे पुढे येतात, तेवढ तेवढ्यामध्ये काय झालं, समोरून गाडीचं लाईट चमकले, एक कार येत होती. तो माणूस म्हणाला, हे बघा माझे मित्र येतोय, बघा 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 कार. प्रकाश म्हणाला, अरे बा अंधार आहे, तुला कसं म्हणाला तू मित्र? अरे बाबा त्याने सांगितलं होतं त्या रस्त्याने येऊ नका, तरी आम्ही या रस्त्याने येतो ना, तर त्याची गाडी आता सुरू झाली असेल, तो येत असेल नक्की. आणि हळूच गाडी खरंच आली, समोर आहे ते हे एका जागेवर थांबले, डोळे दिपले यांच्या अंधार हळू बाजूला आणि फक्त लाईट ती गाडी आली आणि यांच्यासमोर थांबली. आणि त्याने लगेच आरोळी मारली, ओ विनोद तुला तरी सांगितलं होतं ना या रस्त्याने येऊ नको, भुताटकीचा रस्ता आहे हा, बिंदास आला ना, आज माहिती आहे का अमावस्या अजून त्यात, आणि नेमकी माझी गाडी बी सुरू होत नव्हती, झाली बाबा कशी तरी सुरू हो म्हणून मी घाईने आलो. नाही बा मला माहिती होतं तुम्ही दोघं घाबरत नाही, या रस्त्याने नक्की येणार, म्हणून मी पटकन गाडी काढली आणि आला. तसं गाडीत असून सुद्धा मी या रस्त्याने याला घाबरतो. आणि त्याने उभी केली गाडी. आता गाडी उभी करून तो त्याच्याशी बोलत होता, चला चला बसा बसा लवकर. त्याच्या बाजूचा दरवाजा उघडला, त्याच्या शेजारी तो मनुष्य बसून गेला. मग ते ताई पाठीमागचा दरवाजा उघडला, पाठीमागच्या सीटवरती ती ताई बसल्या. ताईच्या हातात पर्स होती. पुढे जे भाऊ बसले त्या भाऊने लगेच पाठीमागे त्याच्या हातातली बॅग ताईंजवळ देऊन दिली. बस पाठीमागे फक्त ताई. म्हातारा बाबांनी बी त्याची बॅग देऊन दिली, या सुरेशने त्यांनी बी देऊन दिली बॅग, मस्त ठेवली. दरवाजा बंद केला. दरवाजा बंद केल्यावर ते त्याचे मित्र होते, ते म्हणायचे बघ भुत्या रस्ता आहे, बरं झालं आहे तुम्हाला भेटून गेलेत दोन जण, चांगलं झालं. म्हणाला वहिनी थोडंसं बाजूला सरकं, या दोघं भावांना बी बसू द्या. हे म्हणायचे आमच्याजवळ सायकल आहे, आम्ही काही बसत नाही, तुम्ही जा. बस झालं. मग त्याने घडी हळूहळू अशी वळवायला लागली, वळवायला एकदम सुरेशचं लक्ष गेलं, अरे बापरे. तर ताई तिकडच्या खिडकीला बसली होती, मध्ये बॅगा होत्या, आणि इकडच्या खिडकीला तो म्हातारे बाबा बसून गेले ते गाडीत. ओ बापरे. तर प्रकाश म्हणाला, अरे बापरे, या भाऊने आपल्याला म्हटलं की मा बस, आपण बसलो नाही, बाबा बसून गेले ना मस्तपैकी बिनधास्त, बाबांच्यावर तर सायकल आहे. मग गाडी वळली अशी, तर यांच्याकडे बघत होती, बाबा पण इकडे बघताय, कमाल आहे, बाबा इथं मध्ये बसून गेले. दोघं प्रकाश आणि सुरेश एकमेकांकडे पाहायला लागले. तर बाबाने प्रकाशच्या खांद्यावरती हात ठेवला आणि म्हणला, बरं बस बेटा, येस मी मला घर भेटी घे, मी जास. अरे घर भेटी घे. आणि गाडी हळूहळू हळूहळू रस्त्याला लागली. हे दोघांनी डोक्याला हात लावला, बापरे कमाल आहे बाबाची. आणि मग बाबांनी सायकल कुठं टाकली, आपण सायकल म्हणून गाडीत बसलो नाही, त्याने सायकल सोडून दिली आणि मस्त बसून गेला. मोबाईलचा टाच सुरू केला, आजूबाजूला सर्वीकडे पाहिलं, कुठंच बाबाची सायकल नव्हती. तर बाबाची तर सायकल नाही, कुठे गेली बाबांची सायकल? सुरेश म्हणाला, अरे बाबा, बाबांनी ती सायकल त्या गाडीवर टाकून दिली शिनवरती. अरे कमाल यार, पण ते लोक आपल्याला म्हटलं दोघांना आपण बसलो नाही आणि तो हा बाबा बसून गेला आणि सायकल टपावर असेल, काय कमाल आहे, सायकल वरती टपावर कसं काय तिकीट, मग काय सांगता नाही येत, टाकून बी दिली असेल, आपलं लक्ष नसेल, आपण बॅगा बिगा त्यांच्याशी बोलत होतो तेवढ्यामध्ये बाबाने सायकल टाकून दिली वरती आणि बसून गेले ते. जाऊ द्या. मग हे उभे राहिले, आले, यांची सायकल स्टँडला लावलेली होती, त्यांनी स्टँडवरून सायकल काढली.
काढली. मग सुरेश म्हणाले, बापरे काय कमाल आहे, पण तो बाबाने बिनधास्त मस्त गाडीत बसून गेला तो. आणि म्हणतो की मला मला घर भेटी ये, मी जास्त ते गाडी भेटी ये असं म्हणायला पाहिजे होतं ना. हा ना, असं बोलते ते आणि ते सायकल पैदल चालायला लागले. त्यांना आता काही जास्त अंतर नाही. तेवढ्यामध्ये एकदम दचकले ते. समोर बघतो तो रस्त्याच्या साईडला मस्त शेकोटी पेटलेली. अरे ही शेकोटी केव्हा पेटली? बघतो मस्त शेकोटी पेटलेली आहे, एकदम उजळ. हे दोघं थरथर कापत बघू लागले आणि तिथं ते दोन माणसं बसलेले होते. तेच मस्त हातामध्ये कोंबडीचे पीस होतं आणि मस्त खात होते ते. आणि ते भाऊ कथा चालणार तुम्ही पैसं, अरे आमना बरोबर तुमले चालत नाही, आमना बरोबर बटा तर खरी कंपनी तर द्या. हे थरथर कापड, बापरे, ते शेकोटीवर भेटलेले तेच ते दोन लोक इथं समोर शिकू आणि गाडी उभी राहिली, आपण गाडीत बसवलो या लोकांना, तोपर्यंत इथं तर शेकोटी बिकोटी काहीच नव्हतं. हे काय आहे? प्रकाश म्हणाले, अरे सुरेश हे काय आहे? अरे ही शेकोटी इथं आली कशी? ते दोघं हसले. अरे बाबा काही चिंता करू नका, आता तुम्ही खात नसाल तर तुम्ही आता आमना सोबत खाणंच पडेल, पीस खाऊ लागत म्हणे, मटण मच्छी खात नाही म्हणे. अरे काय चा असं चालस का? अरे खायले हो, जे भेटणं ते खायले हो, बापूले तर घर भेटी घ्या, तुमनं काय तुम्ही व्यवस्था आता आम्ही करी देतस. बापरे, इतके घाबरले. प्रकाशच्या हातात सायकल होती, तो म्हणायचो सुरेश सुरेश पळ पळ, आणि त्यांनी सायकल तिथंच फेकली आणि सायकल फेकली, कारण यांची हिंमतच नव्हती सायकलवर बसून डबल सीट जोरात सायकल न्यायची. तिथं सायकल प्रकाशने फेकली. लगेच सुरेशने प्रकाशचा हात पकडला आणि पळायला लागले पाठीमागून. जोरजोराने त्यांच्या हसण्याचा आवाज येतोय, हे पडताय पडताय, रोड बराच दूर जीव घेऊन पडताय. आणि पाठीमागून, अरे भाऊ घाबरू नका, बापूले घर भेटी, आता तुम्ही व्यवस्था आम्ही कर देतच ना, थांबा थांबा थांबा. कशाच्या सुरेश आणि प्रकाश इतके जोराने पळाले, धाप लागली त्यांना, धाप असं करताय, पडताय पडता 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 एकदाचे ते रोडावर पोचले. मग माठ्याचा आवाज बंद झाला, रोडावरती पोचले. त्यांच्या आता त्यांच्या पायात त्राणसुद्धा नव्हतं. रस्त्यावरती एक दोन एक दोन वाहन जात होते, ट्रॅफिक होते रस्त्यावरती, लाईट होती मेन रस्त्यावरती. आले एका बत्तीच्या खांबाजवळ उभे राहिले. सुरेश म्हणायचे, बापरे प्रकाश काय भेटले होते आज आपल्या. प्रकाश म्हणाला, पा सुरेश मी तुला आधीच सांगितलं होतं भुत्या रस्ता यायचे नाही, तू कुठं ऐकतो, बरं झालं बाबा आपला जीव वाचला. तेवढ्यामध्ये एकदम मागे हसण्याचा आवाज आला. ही गरकन वळले बघता ते दोघं माणसं तसेच उभे होते, मस्त शाली पांघरलेले उभे आणि म्हणतात, भाऊ काय घाबरतस तुम्ही, आम्ही शेतच ना तुमले कंपनी द्यावाले, अरे तुम्ही बी आमले कंपनी द्या. बापरे, ते पुढे आले दोन्ही इतके घाबरले, ते पळायला लागले पळायला लागले आणि एकमेकांच्या अंगावर आदळले, धडदिशी खाली पडले. खाली पडताच तर दोघांनी एकदम जम मारली, दोघांच्या छातीवर कुदून बसले आणि एकाने एका हातात मान पकडली आणि एका हाताने ते कोंबडीचं पीस त्याच्या तोंडात दाबतं, अरे खाय खाय खायले खायले.
अरे तुम्ही आम्हाला बरोबर कंपनी दे. दोघांनी प्रकाशला बी तसं केलं, सुरेशला केलं. आणि ते काय मोठ्याने किंचाळी मारले प्रकाशने सुरेशने. त्या क्षणी त्यांची सुद्धा हरपली, यांची सुद्धा हरपली, सुद्धा हरपली. वाहनं वगैरे एक दोन जात होते, पण यांच्याकडे कोणीच पाहिलं नाही. एक दोन वाहनवाल्यांनी पाहिलं की कोणतरी पडलेलं आहे, ते दारुडे पडलेले आहेत ते वाहन. सकाळ झाली, यांना जाग आली. सुरेश एकदम दचकला. त्याच्या तोंडात कोंबडीचे पीस होतं, भाजलेलं कोंबडीचं पीस, ते फेकलं, उठून बसला. बाजूला होतं प्रकाश पडलेला होता, प्रकाशच्या तोंडात बी कोंबडीचे पीस होतं भाजलेलं. बापरे, याने लगेच प्रकाश प्रकाश उठ, प्रकाश उठला. तो अरे त्याने त्याने बी पाहिलं तोंडात कोंबडीचे पीस, त्यांनी फटकन ते काढलं, फेकलं. फेकल्यावर घाबरत उभे राहिला, थरथर कापायला लागला. सकाळची वेळ पण थंडी इतकी पडलेली तरी त्यांना अंगाला घाम सुटला. तर नाही बापरे, आता काय करायचं, उभे राहिले कसं ते, त्याच्यात त्राण नव्हतं. नाही आता आपण असं करू, चालू चला आता आपण पहिल्यांदा आपली सायकल घेऊ, आता उजेड पडून गेलेलं, काही घाबरायचे नाही, मस्त उजेड पडलेलं, काही भूतभीत नाही. बस ते चालत चालत आले, बरंच अंतर आले, तेव्हा त्यांची सायकल दिसली. सायकल पडलेली, त्यांनी सायकल उभी केली, बघितलं आजूबाजूला बरंच अंतर पाहिलं तर कुठंच शेकोटीचा मागमूस नव्हता. एखादी राख शेकोटी पेटलेली असली तिथं राख असते काय, तर काहीच नव्हतं त्या रस्त्यात. पटकन सायकल घेतली आणि बस सीधं तळा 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 तळ एकदाच्या घरी पोचले. त्यांनी विचार केला की याच्यानंतर या भुत्या रस्त्याने कधीही जायचे नाही. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.